नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 26 एप्रिल 2024, बाजार समिती खेड. आवक आलेली 7000 नग, कमीत कमी दर राहिलेत 500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 1200 रुपये, सरासरी दर राहिलेत 1000 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 21,900 नग, कमीत कमी दर राहिलेत 600 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 1000 रुपये, सरासरी दर राहिलेत 800 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 2400 नग, कमीत कमी दर राहिले 3 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 7 रुपये, सरासरी दर राहिलेत 5 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 950 नग, कमीत कमी दर राहिले 4 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 25 रुपये, सरासरी दर राहिले 14 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 19 क्विंटल, कमीत कमी दर आले 3555 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 3835 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 2700 नग, कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1300 नग, कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 1350 नग, कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 22,300 नग, कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 656 क्विंटल, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 4282 नग, कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली 2700 नग, कमीत कमी दर आले 1100 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1400 रुपये. धन्यवाद.